आज या ठिकाणी सकाळी पहाटे चार वाजल्यापासून पाण्याची बरसात होते.
चालू कर, चालू आहे.
संपूर्ण आपल्याला माहिती असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाण्याची पाण्याने हाहाकार माजवलेला आहे आणि आज या ठिकाणी खडवलीमध्ये संपूर्ण पहाटे चार वाजेपासून पाण्याची अवस्था अतिशय, लोकांची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. परंतु पहाटे चार वाजल्यापासून पाणी असून सुद्धा या ठिकाणी शासन असेल, प्रशासन असेल, कोणीही या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नाहीये. आज या ठिकाणी जे शासनाचे प्रतिनिधी असतील किंवा प्रशासनाचे प्रतिनिधी असतील, ते जरी या ठिकाणी त्यांनी येऊन भेट दिलेली असली तरी त्यांनी आज साधा बोलायला सुद्धा या ठिकाणी नकार दिलेला आहे. आणि जे ग्रामपंचायतीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन भेट दिलेली नाही. त्यामुळं इथे रहिवाशांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि थोडीशी मदत शासनाकडून असेल, प्रशासनाकडून असेल किंवा ग्रामपंचायतीकडून असेल, कुठल्याही प्रकारची मदत या ठिकाणी झालेली आहे झालेली नाही. त्यामुळं शासनाला आमचं म्हणणं आहे की त्वरित या ठिकाणी लक्ष द्यावं आणि जी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या स्तरावर जी मदत करता येईल ती यातील नागरिकांना झाली पाहिजे. आज खडवलीमधील नदीची अवस्था आपण बघितली, इथल्या घरांची अवस्था आपण बघितली, प्रत्येकाच्या घरामध्ये अक्षरशः घर भरून पाणी वाहत आहे. त्यामुळं आमची विनंती आहे की शासनाच्या स्तरावर त्यांनी यांची दखल घेतली पाहिजे.
संरक्षण संरक्षण भीत, संरक्षण भीत, संरक्षण भीत, अरे पण कधी ती येणार?
धन्यवाद.
मला वाटतं ती आता कागदावर राहिलेली आहे. पाणी घुसला की संरक्षण भीत, सौर अतिक्रमण केलं, कोण लक्ष देणार याच्याकडे?
प्रत्येक वेळी या ठिकाणी या ठिकाणी प्रत्येक वेळी हे पाण्या भरण्याचा प्रश्न निर्माण होतो आणि इथे प्रत्येक वेळी संरक्षण भिंतीची मागणी नागरिकांकडून केली जाते, परंतु हा संरक्षण भिंतीची मागणी कुठल्याही स्तरावर या ठिकाणी मान्य केली जात नाही. त्यामुळं ही महत्त्वाची मागणी आमच्याकडे आहे की संरक्षण भिंतीची मागणी जी आहे ती पूर्ण करण्याचा शासनाने, प्रशासनाने प्रयत्न केला पाहिजे. ग्रामपंचायतीने त्याब त्याबद्दल लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
लय त्रास होतोय आम्हाला. हे सोनानं चाल या हे बघा, बी- आमच्या काही आमच्याकडे लोक सुनाई नाही करत आहे, काय नाही करत आहे. बंदे लोक आम्हाला सपोर्ट नाही करत आहे, काय नाही. बघा आता तुम्ही आम आम- आमच्याकडे जरा लक्ष द्या. बघा किती किती पाणी आलं घरामध्ये, अर्धा अर्धा पाणी डु- डुबलं आहे. बघा आता सकाळीपासून आम्ही बाहेरच आहे.
दे ना.
समीर समीर दे परत.
समीर एकदम चांगला दे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातलेले आहे. तसेच या खडवली विभागामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात पावसाची व भातसा धरणाला पाणी सोडल्यामुळं पाण्याचं मोठ्या प्रमाणात नदीपात्रात पाणी वाढ झालेली आहे. प्रशासनातर्फे ग्रामपंचायत विभाग असो, महसूल विभाग असो, त्यांची पा पाठीपासूनच वेळेवर उपस्थित राहून प्रत्येकाला सतर्कतेचा इशारा, तसेच ग्रामपंचायतकडून जेवणाची, चहाची व्यवस्था, तसे गा सदस्यांची, स्वतः सरपंचसुद्धा इथं पाणीसाठी वाळकास बेरातून आलेले आहेत. मी सर्व ग्रामपंचायत प्रशासन व इथल्या नागरिकांचे आभार व्यक्त करतो.
पाणी कुठं कुठं गेलेलं आहे याच्याबद्दल काय सांगू शकता का?
पावसाचं पाणी नदीपात्राच्या नदी आंबेडकर नगर, त्याच्यानंतर चंद्रनगर अंगणवाडी परिसर व गावदेवी मंदिर रोड म्हणजे पंप हाऊसचा एरिया, त्या परिसरात खडवलीच्या विभागामध्ये साधारणतः पस्तीस ते चाळीस कुटुंब बाधित झालेले आहेत. आणि त्यांच्या राहण्याची, आंबेडकर नगरच्या लोकांच्या राहण्याची सोय आंबेड जिल्हा परिषद शाळा खडवली पश्चिम इथं केलेली आहे. एक नजीरची चाळ म्हणून जिथं ओळखलं तिथं त्यांच्या स्वतः बिल्डरनी व त्या वार्डातल्या सदस्यांनी व्यवस्था केलेली आहे. तसेच काही लोकांची जेवणाची सोय स्वामी समर्थ मंदिर येथे के करण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांना कळून येते का ज्याचा कोणी अडचण निर्माण झाल्यास ग्रामपंचायतीशी, सरपंचाशी संपर्क साधा.
धन्यवाद साहेब.